ॲलोपॅथी गोळी खाल्ल्याने त्या गोळीचा रिझल्ट फक्त चोवीस तास राहतो, आजार दाबून टाकते म्हणून ॲलोपॅथीचा रिझल्ट फास्ट असं लोकांना वाटतो, पण तिचे साईड इफेक्ट होतात. कॉन्स्टिपेशन, किडनी फेल्युअर असे अनेक आजार आल्यानंतर पेशंटला समजते का आपला आजार बरा होत नाही, आपण आयुर्वेद किंवा निसर्गोपचार अशा ट्रीटमेंट घेणं योग्य आहे आणि त्यानंतर पेशंट रुग्ण निसर्गोपचाराकडे वळतात. पिंपरी येथे श्री निसर्गोपचार केंद्रामध्ये लोकांना massage, auricular, acupuncture, cupping therapy, bone setting अशा अनेक प्रकारच्या ट्रीटमेंट देऊन लोकांचे आजार मुळापासून दूर करण्याचे काम आम्ही करतो. आपल्या शरीरावर शरीरावरती प्रत्येक आजाराचे खूप सारे असे पॉईंट असतात. तर जसे गुडघेदुखी असेल त्यासाठी काही लोकल पॉईंट, गुडघेदुखीचा जो मेन कारण असेल, पोट साफ वगैरे होत नसेल, अशा यांचे पॉईंट शोधून ते प्रिक करून अशा पद्धतीने ट्रीटमेंट केली जाते.
त्या निसर्गोपचार केंद्रामध्ये कोणत्याही प्रकारचे ॲलोपॅथिक औषधं दिले जात नाही. ॲलोपॅथिक औषधाचे जे साईड इफेक्ट आहे, याचे जे दुष्परिणाम आपल्या शरीरावरती, आपल्या वेगवेगळ्या अवयवावरती होतात, त्यापासून आपलं शरीर कमजोर बनत चाललेलं आहे आणि ते आपल्याला सदृढ बनवायचं असेल तर आपल्या शरीरावरती निसर्गाने अनेक पॉईंट दिलेले आहेत. ते पॉईंट आपण प्रेशराईज करून किंवा उत्तेजित करून आपल्या अनेक प्रकारचा आजार आपण बरे करू शकतो.
तर प्रेक्षक हो, ही जी माहिती तुम्ही ऐकली, ही निसर्गोपचार केंद्र भारगाव पिंपरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी असून अ, विविध अ, सांधेदुखी असो, अ, अर्धांगवायू असो अ, किंवा विविध जुने आजार, अ- असाध्य आजार असो, या सगळ्या आजारावरती, मणक्यांच्या आजारावरती, नस दबणे अशा विविध प्रकारच्या आजारावरती या ठिकाणी सुंदररित्या व्यवस्थित उपचार केले जातात. आणि कोणाला संपर्क करायचा असेल तर त्यांचा संपर्क नंबर मी या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, जरूर संपर्क करावा.